बऱ्याचदा काय होतं की नाही, महिलांना किंवा कोणाला लहान मुलांना वगैरे परफ्यूमची खूप ॲलर्जी असते, डोकं दुखायला लागतं, उलटी यायल्यासारखं होतं, अशा बऱ्याचशा समस्या होतात. तर मला त्या त्या समस्या मला देखील होत होत्या. तर मी माझ्या मैत्रिणींना विचारलं होतं कुठला परफ्यूम यूज करू काय, म्हणजे कुठला Best Perfume आहे. तर हा एंगेज म्हणून परफ्यूम आहे, बघू शकता, एंगेज म्हणून परफ्यूम आहे. तर ह्याचे सगळे परफ्यूम जे आहेत एकच नंबर आहेत, त्याच्यामुळे हा परफ्यूम तुम्ही यूज करू शकता. आणि ह्याचे कुठलेही साईड इफेक्ट मला झालेले नाहीत, एकदम सॉफ्ट आहे. एकशे पंच्याण्णव याची प्राईज आहे आणि हे कुठल्याही ह्याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये ऑर कुठल्याही कॉस्मेटिक्सच्या दुकानामध्ये. तर खूप छान परफ्यूम आहे. म्हणजे परफ्यूम तुम्ही यूज करता ते कपड्यांवरतीच यूज करत जा, स्किनवरती डायरेक्ट यूज करत जाऊ नका, कारण त्याचे रॅशेस किंवा अलर्जी काहीतरी होण्याचे चान्सेस असतात. तर हे अशा पद्धतीचं परफ्यूम आहे, संपत आलेलं आहे सध्या, दोन महिने झाले मी यूज करते, दोन तीन महिन्यापासून. तर खूप इफे इफेक्टिव्ह आहे बरं का हे, तर नक्कीच यूज करत जा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तेही चॅनल तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि तुम्हाला कुठल्या अडचणी असतील शारीरिक वगैरे तर त्याच्या त्या चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारूही शकता. मी जेवढं मला नॉलेज आहे तेवढं नॉलेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे, कारण होमिओपॅथिकची मेडिसिन जर तुम्ही बाहेर बघितले, ट्रीटमेंट जर बघितली तर भयानक प्रचंड प्रमाणामध्ये होमिओपॅथिकचा खर्च आहे. पंधरा दिवसाला नाही म्हटलं तरी दीड हजार दोन हजार रुपयेपर्यंत चार्जेस घेतातच. त्याच्यामुळे मी फ्रीमध्ये माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला गोळ्या औषधं वगैरे जे काय असेल ते तुम्ही घरच्या घरी घेऊ शकता. आणि त्याचे कुठले साईड इफेक्ट तर अजिबात नसतात. पण मी माहिती दिलेली आहे, ते माहिती व्यवस्थित वाचूनच मेडिसिन घ्या. काही अडचण असली तर त्या कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.